नमस्कार, विशेष बातमी समोर येते. या आठवड्यात शाळा सकाळच्या सत्रात भराव्यात, शिक्षक समितीची मागणी. शिक्षक समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडपिसे यांना निवेदन देताना यू टी जाधव व आदी मान्यवर उपस्थित. फेब्रुवारी महिन्यापासूनच उन्हाळ्याचा तडाखा वाढल्याने तापमान वाढलंय. दिवसेंदिवस कडक उन्हाळा जाणवू लागलाय. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळा या आठवड्यापासूनच सकाळच्या सत्रात भरवण्याची मागणी सांगली जिल्हा शिक्षक समितीच्या वतीने आटपाडी तालुका आढावा बैठकीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय तृप्ती धोडपिसे मॅडम आल्या असता निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. सदर मागणी सकारात्मक प्रतिसाद देत निवेदन स्वीकारले. यावेळी शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष यू टी जाधव सर, शिक्षक नेते शामराव ऐवळे, दीपक कुंभार, जनार्दन मोठे, श्रीकांत राजे कुंभार, समाधान ऐवळे आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Sangli.